मी विलास खडके, परतवाडा, मौजा कुंभी, गौरखेडा येथे माझी शेती आहे. तीन एकर शेती आहे आणि याच्यामध्ये INSETU पद्धत आणि जैन इरिगेशन एवढी मोठी कंपनी आहे, जे नाव सांगतात एवढं मोठं टेक्निकल पूर्ण इंडियामध्ये ज्या कंपनीचं नाव आहे त्या कंपनीचं टेक्निक घेऊन एक एक एकरमध्ये जैनचे कलमा, एक केशर केशर आणि सोनपरी आणि रत्ना तीन जातीच्या कलमा, पाचशे कलमा एका एकरमध्ये आम्ही बसवत आहे. त्यांच्याच अंतराप्रमाणे बसवत आहे, तेरा फूट बाय दोन मीटर बाय चार मीटरच्या अंतरावर. आणि आमचे हे पृथ्वीराज तत्तापुरे म्हणून ज्या लातूरचे, हे यांनी तयार केलेली, आधी पण मी चार एकर यांच्या हातची बाग तयार केलेली आहे आणि यांची INSETU पद्धतीनं कोया लावून जे तयार करणारी येतात, हे आजूबाजूनच दोन्ही कार्यक्षेत्र एकाच ठिकाणी असल्यानंतर यांच्या टेक्निकमध्ये आणि जैन इरिगेशनच्या ज्या दिलेल्या कलमा आहेत त्यांच्या याच्यात काय फरक पडतो हे आपल्याला इथे माहीत पडेल. आता याचा अनुभव काय येते, दोन्ही दोन्ही पद्धतीचा अनुभव आपल्याला माहीत पडेल. अंतर सारखंच आहे, यांचं फक्त अंतर चार फुटावर घेतलं आणि त्यांचं दीड मीटरवर आहे, दीड मीटर बाय चार मीटर, चार मीटर अंतर सारखंच आहे, यांचं चार फुटावर आहे आणि त्यांचं पाच फुटावर आहे जैनचं. आणि दोन्ही कार्यक्षेत्रामध्ये काय कलमामध्ये काय डेव्हलपमेंट पुढं काय होईल ते भविष्यात तुम्हाला याच्यानंतर आम्ही याच व्हिडिओमध्ये दाखवू.
जून पंचवीसला आपण हे क लागवड करत आहोत आणि जून सव्वीसला आपण परत यांच्याकडून काय इथे परिस्थिती होते आपण ते पाहू.
हां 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 दोन्ही परिस्थितीत काय अनुभव हां.
ठीक आहे सर, धन्यवाद.
हां.